जान्हवीला छळ करण्याचा सीन असो कॉक्रोचचा सीन असो असे सगळे सीन्स ती बघूनही कुठे ना कुठे ती बोलायची अरे कधी कधी भेटणं तुझ्या वागण्यात पण असं वाटतंय तू जॅन झालाय आमची <laughs> मैत्री एक अडीच पावणे तीन वर्षाची आहे हॅलो नमस्कार फ्रेंड्स मी मज्जाची नीलम आणि आज खरं तर ज्याची सगळीकडे चर्चा रंगली आहे असा मेघन माझ्यासोबत आहे मेघन सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन थँक्यू थँक्यू सो मच नेहमी वाटायचं जयंत सारखा मुलगा कधी कोणाला नसावा पण अनुष्काचं जयंतला घेऊन काय मत आहे तिला हे काम किती आवडत तिला सुरुवातीला तर अजिबातच नाही आवडायचं म्हणजे जे काय मी ऑनस्क्रीन कॉक्रोचचा सीन असो किंवा जान्हवीला छळ करण्याचा सीन असो असे सगळे सीन्स ती बघूनही खूप टॉक्सिक फील करायची अरे बापरे हे काय आणि कुठे ना कुठे ती बोलायची अरे कधी कधी भेटणं तुझ्या वागण्यात पण असं वाटतं आहे तू झालं आहे पण तो एक विनोदी म्हणजे तो एक प्रसंग झाला पण अदर देन दॅट ती त्या बाबतीत म्हणजे खूप तशी चांगलंच ती प्रे म्हणजे मला ऑलवेज प्रोत्साहन करत असते माझ्या कामासाठी की अरे नाही हा सीन चांगला झाला ते सीन म्हणजे इनवे आम्ही एकमेकांची कामं बघत असतो की आपण काम बरोबर करतो आहे का नाही सो ब दोघेही आम्ही त्या बाबतीत यु नो वर्क ओरिएंटेड आहोत म्हणजे सेल्फ आप आपलं काम किती चांगलं व्हावं हो याच्या मागेच आमचे प्रयत्न असतात नक्कीच किती वर्ष झाली आहेत रिलेशनला आणि कधी सांगितलं घरी हो की आता आम्ही लग्न करतोय आणि लग्नाची तयारी खऱ्या अर्थाने कधीपासून सुरू झाली होती जसं की आय गेस रंगमाचा वेगळा दोन हजार कधी आलेला दोन हजार तेवीसमध्ये मध्ये आलं सो या आ, एक अडीच एक वर्ष झाली आणि त्याच्या तो शो सुरू व्हायच्या आधीच आमची मीटिंग्स प्रिपरेशन वगैरे सो आमची मैत्री एक अडीच पावणे तीन वर्षाची आहे सो घरी येस घरी आय थिंक विदिन अ इयर मी सांगितलं होतं सो घरच्यांना so, की असं असं आहे आमची आणि माझ्या घरच्यांना पण ती खूप आवडतेच सो so, सो uh, घरी so मी पहिल्याच वर्षी सांगितलं होतं त्यामुळे आय गेस घरी सांगल्या सांगितल्यामुळे गोष्टी खूप सॉर्टेड होतात हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन <laughs> मला सांग कधीही सुरू सुरू झाली होती एक लव्ह स्टोरी जेव्हा आम्हाला डाऊट आलेला की रंग माझा पासून की त्या आधीपासून एक्झॅक्टली तो डाऊट अगदी म्हणजे खरं खरोखर त्या सगळ्यांसमोर आलेलं आहे की जेव्हा कधी सुरू झाली ती लव्ह स्टोरी आणि येस मागच्या मालिकेत रंग माझा वेगळ्यामध्येच आम्ही भेटलेलो आणि तिकडेच छान मैत्री झाली yes. आणि मैत्रीच्या पुढे लव्ह स्टोरी सुरू झाली पण मला असं वाटतं की आता हे खरं तर खूप जास्त आनंदी असतील हर्षात आई कारण की जुन्या मालिकेपासून त्या सुरू सोबत होत्या आणि आता या मालिके सोपर्यंत आहेत सो so, त्यांना जेव्हा कळालं आणि म्हणजे आधीपासून माहिती असेल पण आता लग्नाचं कळालं तेव्हा हर्षदा ताई काय म्हणाले नाही म्हणजे खरं सांगू तर हर्षदा ताई म्हणजे जशी माझी घरी आई आहे तशी माझ्या सेटवर म्हणजे भली लक्ष्मी निवास असो किंवा माझा वेगळा त्या आमच्या या सेटवरची आमची आई हर्षाताई आणि त्या सगळ्यांना जोडून असतात आणि खूप प्रेमाने आम्हा सगळ्यांना बांधून ठेवलेलं आहे त्यांनी सो so, इन वे त्यांनी ती जर्नी बघितलेली आहे म्हणजे माझी असो किंवा अनुष्काची पण असो कारण का तिथे तिची एंट्री आधी झाली होती रंगमाझा वेगळ्यामध्ये आणि मी खूप नंतर आलो होतो सो so, त्यांची बॉन्डिंग पहिली झालेली आणि नंतर माझी हळूहळू हो व्हायला लागली सो so, ऑफकोर्स त्यांना रंगमाझा वेगळ्याच्या एंडला त्यांना कळलं की अच्छा तुमच्या दोघांमध्ये बट हो त्यांना पण तो डाऊट होताच मग इन अ वे जो तेव्हापासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो त्यांनी बघितलेलाच आहे की आ, काही ना काही आणि त्यांचा ऑलवेज सपोर्ट असतो त्या खूप म्हणजे मनापासून त्या खुश आहेत की इन अ वे त्यांच्यासाठी आम्ही त्यांची मुलं आहोत सो त्यांची दोन्ही मुलं हा चांगला डिसिजन घेत आहेत सो दे आर हॅपी नक्कीच आणि मला विचारायचं आहे की सगळ्यात आधी प्रपोज कोणी केला होता आणि कोण कोणाच्या प्रेमात पडलं होतं ते तर आय थिंक ते म्युच्युअली झालं थँक्यू सो मच आणि ऑल द व्हेरी बेस्ट तुला थँक्यू थँक्यू सो मच निला मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मोजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला